Tuljapur पासून एकवीस किलोमीटर अंतरावर असलेले उंडरगाव, जिथे विविध समुदाय एकमेकांमध्ये गुंफलेले आहेत. मराठा समाज हा गावच्या मध्यभागी आहे, तर गावच्या वेशीच्या पलीकडे दलित वस्ती वसलेली आहे. येथेच दलित महिलेची तळमळ शक्तीचं किरण म्हणून चमकते. तिचं समाजसेवेसाठी काम तिच्या अवचिल भावनेचा पुरावा आहे, जो सामाजिक जाचक रूढींना झुगारून देतो. ती हे सिद्ध करते की चिकाटीच्या शक्तीला कोणतीही मर्यादा नसते. प्रतिकूल परिस्थितीतही ती उंच उभी आहे, ध्येयाचे मूर्तिमंत रूप आहे. तिने उचललेल्या प्रत्येक निर्धाराने तिच्या अस्तित्वाची कथा ती पुन्हा लिहित आहे. चला तर मग पाहू तिची गोष्ट.
नमस्कार, माझं नाव वैशाली परमेश्वर वाघमारे, राहणार उंडरगाव, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद. मी उंडरगावामध्ये उमेद महाराष्ट्र जीवन उन्नती अभियान याच्यामध्ये सी आर पी म्हणून गाव लेवलला कार्यरत आहे. माझी सध्याची परिस्थिती काय आहे आणि याच्या अगोदर उमेद अभियान याच्यामध्ये येण्याच्या अगोदर अगोदरची परिस्थिती मी थोडक्यात व्यक्त करत आहे. दोन हजार सहा ते पाचच्या दरम्यान गावामध्ये एक ताई येऊन त्या ताईंनी दारिद्र्यरेषाखालील गट ओपन करून त्यांनी दोन ते तीन गट ओपन केले आणि समूह तयार केल्यानंतर मला त्या समूहामध्ये बी के म्हणून आणि अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली. हे निवड करत असताना मला घरातला पण प्रतिसाद नव्हता, कारण घराच्या बाहेर पडायचं म्हणलं का घरातले पण सासू सासरे त्यांचे पण मला परवानगी नव्हती, कारण घराच्या बाहेर जायचं नाही, चूल आणि मूल आणि शेती हेच करून करून घरामध्ये बसायचं असा एक त्यांचं मनस्थिती होती. तरी पण मी जिद्द केली की मला थो घराच्या बाहेर पडायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, असे एक माझी जिद्द होती, धाडस होतं. हे धाडस मी त्यांचं ऐकून त्यांचा समज घालून मी हे समूहामध्ये अध्यक्षपदासाठी मी तयार झाले आणि त्या ताईने समूह ओपन केला.
आता गावामध्ये एकूण वीस बचत गट आहेत. प्रत्येक बचत गट सक्रियपणे काम करत आहेत व महिलाही पुढाकार घेऊन वेगवेगळी कामं पार पाडत आहेत. पण पूर्वीची परिस्थिती काय होती हे आपल्याला माहीत नाही. चला तर मग ऐकूया त्यांच्याकडूनच.
पंधरा ते सोळा समूह तयार केले. त्या समूहामध्ये मला भरपूर अडचणी आल्या, कारण त्यांच्या पुरुषाचं असं म्हणणं होतं की समूहामध्ये यायचं म्हणलं का अजिबात जायचं नाही, तिनं दलित या समाजाची आहे आणि तिच्यासोबत कुठं बाहेरगावला जायचं, मिटिंगला जायचं, बँकेत जायचं, हे आमच्या बाया येणार नाहीत.
अशा संकटांचा सामना त्यांना आजही करावा लागतो. तरीही त्यांनी यशाचे उंच शिखर गाठले आहेत व त्यांना त्यांच्या आयुष्यात अशी खूप कामे करायची आहेत. चला तर मग ऐकूया त्यांच्याकडूनच.
नंतर उमेदमध्ये माझी इंटरनेट सखी म्हणून सरांनी माझी निवड केली की महिलांना स्मार्ट मोबाईलमध्ये कसं जायचं आणि त्याची पूर्ण माहिती कशी द्यायची आणि तो कसा वापरायचा ह्याचं ज्ञान आम्हाला दोन दिवसाचं सास्तूर येथे प्रशिक्षण दिलं आणि आम्हाला टॅब आणि एक स्मार्ट मोबाईल दिला. मी उंडरगाव ते नागराळ या दोन गावामध्ये मी पूर्ण गावातील महिलांना हे स्मार्ट मोबाईल कसा वापरायचा याची पूर्ण ज्ञान दिलं आणि त्यांचं ऑनलाईन पूर्ण माहिती याच्यामध्ये भरून घेतली. ॲप असेल, त्याच्यामधले जे ऑनलाईन भरायची माहिती असेल ते पण मी त्यांना सगळं ज्ञान मिळवून देऊन त्यांचे स्मार्टफोन शिकवून त्यांना ऑनलाईन करून घेतलेलं आहे. नंतर मी शिवण क्लास, अगोदरच माझा बिझनेस आहे शिवण क्लासचा. मी पाच चार ते पाच गावामध्ये प जाऊन महिलांना चाळीस ते पन्नास चाळीस ते तीस महिलापर्यंत मी दोन तासाचं त्यांना शिवण क्लासचं प्रशिक्षण दिलं आणि ते महिला एका महिन्यामध्ये परफेक्ट होऊन त्यांनी आता सध्या त्यांचा हा बिझनेस चालू आहे शिवण क्लासचा. कारण त्याने मी गा त्यांच्या गावामध्ये जाऊन मी त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. कारण त्यांना गावामधून जायचं म्हणलं तर त्यांची बसची सोय नसल्यामुळं मी स्वतः संस्थेमार्फत तिथं जाऊन त्यांना पूर्ण शिक्षण देऊन त्यांना परफेक्ट केलं आहे. तरी ते महिला एवढ्या आनंदित आहेत की कारण त्यांचा घरी बसल्या त्यांचा बिझनेस आता सध्या चालू आहे आणि ते व्यवस्थित आहेत. यानंतर माझी अशी एक इच्छा आहे की मी आत्ता माझ्या स्वतःचं एक मोठं शॉप खोलणार आहे आणि मी टेलरिंगचा व्यवसाय चालू करणार आहे करणार आहे आणि दुकान पण टाकणार आहे टाकणार आहे. आणि गावातील महिलांचं जे व्यवसाय आहेत गावामध्ये पापड असेल, किराणा असेल, लोणचं, उडदाचे पापड ह्यांच्या प ह्या पण महिलांना मी मार्गदर्शन करून त्या महिलांना मार्केटपर्यंत कसं त्यांचं केलेल्या कामाचा मोबदला त्यांना भेटेल आणि मार्केटला त्यांचं विक्री होईल आणि त्यांना कसा नफा भेटेल याची पण मी त्यांना पूर्ण दक्षता घेऊन त्यांच्यासोबत मी राहणार आहे आणि काम पण त्यांना करून देणार आहे. आणि हे सगळं पूर्ण उमेदचं काम आणि महिलांचं उद्योग व्यवसायाचं काम केल्याबद्दल गावामध्ये मला ग्रामपंचायतीतर्फे ग्रामसेवक आणि सरपंच यांनी माझा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे.
उमेदच्या माध्यमातून ती नवीन क्षितिज व विश्वास निर्माण करते. तिला नवीन आशा मिळते. तिचा गावात गौरव होतो. वैशालीताई तिच्या गावातील महिलांना अटळ पाठिंबा देते. वैशालीताईच्या प्रेरणादायी प्रवासाचा मला सखोल अभ्यास करत असताना हे लक्षात येते की तिची कथा लाजाळूपणाची नाही, तर चमकदार आणि कणखरपणाची आहे.